आले लांब ना.
हे आपले सर्व मित्र आहेत, मित्राचे मित्र. आपण पहिल्यांदाच येथे गावी चाललो आहे. खूप मोठा ग्रुप आहे, बघू शकता तुम्ही. आपला मित्र आहे.
Hi everybody, enjoy full.
Hi, enjoy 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 group, enjoy group.
बघू शकता, खूप मोठा ग्रुप आहे.
Vinodji, Akshayji.
डाकू डाकू.
सामान घ्या तुम्ही, काय तुम्ही असं करता?
म्हणजे तुम्ही का हाताला?
नमस्कार मित्रांनो, मी Kokankar anjit स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. अलिबागमधून गुड मॉर्निंग. आज आपण आलो अलिबागला, या एका मित्राच्या गावी आलो आहे. तर आज फिरण्यासाठी आलो आहे. 2 दिवस आपण अलिबागमध्ये आहोत. तर आज दिवसभरात जे काही होतं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक नवीन गाव बघायला भेटणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे जंगलामध्ये पार्टी करण्यासाठी. तर जंगलामध्ये आजूबाजूचा परिसर बघू शकता, पूर्ण हिरवागार आहे.
आहे हॅलो, जेवण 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 या.
मित्रांनो, आम्ही झाडं पण आणलेत, 2 झाडं आणलेत लावण्यासाठी, वृक्षारोपण करायचं आहे.
Best of luck, enjoy everybody. Jai.
जय. बाकीचे अजून पाठीमागे आहेत. मित्रांनो, अर्धापर्यंत पोहोचलो आपण. आता इकडे खास मुंबईवरून आपण गावाला आलो आहे पार्टीसाठी. तर आता निघाले सर्व.
Hi Chetan Mhatre अध्यक्ष.
आणि पाऊस पण येणार आहे आता, असं वातावरण झालं आहे. आणि वातावरण खूप छान आहे जंगलामध्ये, खूप मजा येणार आहे आज. व्हिडिओ पूर्ण बघा.
ए चेतन, ए चेतन, त्या बियर आणल्यात दोन, मग ते आणल्या त्यांनी मग.
मित्रांनो, आपण आता 1.5 किलोमीटर चालून वरती आलो डोंगरावरती. तर खूप डोंगर आहे आणि आता जंगलातून चाललो आहे आपण आईच्या दर्शनाला. तर आपल्यासोबत एक मित्र आहे, तो आपल्याला सर्व गोष्टी सांगेल. सोबत मित्र आहे हा, तो आपल्याला सांगेल तिकडची माहिती.
इकडची माहिती म्हणजे इकडे गावातून यायला कमीत कमी 2 किलोमीटरचा रस्ता आहे. झाडी झुडपं आहेत, दगडे वगैरे आहेत, तसेच थोडे थोडे वावटल आहे, पण तरी पण सुद्धा मुंबईवरून खास आमचं चक्कीपाड्याचा ग्रुप हा दर्शनासाठी आलेला आहे.
ए सोला रंगलाय आनंदाचा सजून आई माऊलीचा.
तसेच सर्वांचे आमचे म्हणजे होत करू जे आमच्या सगळ्या भागात आमचे विनायकजी, तसेच गणेशजी,
आमचे फोटो बघितलंच नाही तर बघू आपले फोटो बघू.
मयूरजी आणि yes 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 exactly
आपण वृक्षारोपण पण करणार आहोत. इकडे झाडं आणले.
Exactly. Why understand?
Jituji, Mangeshji, तसेच आमचे जीवनजी आणि आमचे सन्माननीय खजिनदार ज्यांच्याकडे अजितदादासारखे खाता आहे ते मिलिंदजी म्हात्रे आणि तसेच अक्षयजी जे सर्व बघतात आणि सर्वात जास्त जे हिट लोशन मध्ये असतात जे CEO जे आमचे राजेशजी म्हात्रे साहेब आणि कंबाईन CEO
ग्रुपवरती ऍक्टिव्ह. Schezwan, Schezwan special Schezwan.
हे बघ, त्याच्या हातामध्ये बघू शकता काय आहे.
आणि आमचे vice president of the party राहिलेले आहेत, म्हणजे सर्वांना सांभाळण्याचं काम जे करतात ते आमचे व्हाईस प्रेसिडेंट धनंजय म्हात्रेजी आणि सुरेंद्रजी सुद्धा आमचे तसेच हे आहेत. चला
चला तर पुढे जाऊया आपण. अजून थोडा अंतर पार करायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो खरं. मित्रांनो, आपण वृक्षारोपण करतोय. 2 झाडं घेऊन आलोय. मित्रांनो, आपण 2 झाडं आणली होती, त्यातलं एक झाड आता लावतोय आपण. एक चांगला संदेश आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, झाडे लावा झाडे जगवा.
राजेंद्रच्या आता मुसक्या आवडायला लागतील ना रे?
आरतीला सुरुवात होत आहे. या आरतीला हे खाली काय पाय पडतो.
फिरव
मी तिथं असलो माझ्या आला.
हा, आरतीला उभे राहिले ना.
पोचला हो मान पोचला.
ते नारळ फोडत आहेत आणि त्यानिमित्ताने एक आशीर्वाद घेण्यासाठी नारळ फोडत आहेत, तर त्यांनी नारळ फोडून
दरवर्षीप्रमाणे सांग पहिला. न्यू यंगस्टार चक्कीपाडा मित्र परिवार आज 6वा वर्ष आहे. आई माऊली तुझ्या आशीर्वादाने सगळ्यांना सद्बुद्धी देऊन या वर्षी पहिल्यांदा बस 40 सीटरची करून एकदम आनंदाने सर्व आनंद जल्लोष उत्साहात सर्व तुझ्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि आम्हाला 2 दिवस एन्जॉय करून सुखरूप आणलास, तसाच कुठे गालबोट न लागता सुखरूप आम्हाला एन्जॉय करून परत आम्हाला मुंबईला घेऊन चला आणि सर्व आमच्या मित्रमंडळीला अशी सद्बुद्धी दे आणि दरवर्षी आई माऊली तुझ्या दर्शनासाठी या वरदानीच्या देवळात आम्हाला
वरदान माता.
पुढल्या वर्षी आयफोन घेऊन येईन आई माऊली.
बोला.
उदो उदो. मित्रांनो, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे. पाऊस थोडा कमी आहे आज. इकडे चाफ्याचं झाड आहे.
धनु, 2 मिनिटं ऐका. मधुकर म्हात्रे आपले दादा, म्हणजे दरवर्षी आपल्याला यात्रा असो, कुठला कार्यक्रम असो, म्हणजे कोणती हालत असो, काय असो, किंवा म्हणजे आज आपल्या उत्साहात म्हणजे एकदम आनंदी वेलात वेल काढून त्यांना आई माऊलीच्या आशीर्वादाने आज आपल्या इथे टाइम भेटला आणि आपल्याला भेट देण्यासाठी आले आणि आपल्या मंडळासाठी त्यांनी भरघोस असे 1000 रुपये आपल्या मंडळासाठी देतात. दरवेळेला ते काय ना काहीतरी आपल्या मंडळासाठी मदत करत असतात. त्यांचं आपण स्वागत करू आणि त्यांनी आज 2 दिवस आपल्यासोबत मजा करायची आहे.
नमस्कार मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आपला अलिबागमधला आणि आम्ही जे काल जंगलामध्ये फिरायला गेलो होतो ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.